इसको पकड पकड गेला खाली. तर मित्रांनो, आम्ही इथे आलेलो जेवायला. हे बघा, एक नंबर जेवण होतं. बॅकग्राऊंड आवाज जास्त येईल तुम्हाला. सो चला, भेटतो तुम्हाला डायरेक्ट बीचवरती. मित्रांनो, आत्ता आम्ही आलो अलिबाग बीचवरती. समुद्रात पाणी बघा केवढं कमी आहे, लोकांना चालत जातात आहे. आणि मित्रांनो, आम्हाला काही ह्या फोर्टबद्दल आणि मंदिराकडनं वरती जायला रस्ता आहे. किती भारी आहे ना. फायनली मित्रांनो, आम्ही आता सिया रिसॉर्टला पोचलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता ही त्याची एंट्री आहे. इथे वॉचमॅन केबिन आहे आणि इकडे पार्किंगची सोय केलेलीच आहे. हे बघा, हे आहे सिया रिसॉर्ट. तर कसली मजा येते. मी इथं आता आल्या आल्या स्विमिंग पूलमध्ये जाणार उडी मारून. आणि चला आता आता पुढे तुम्हाला दाखवतो तुम्हाला दाखवतो आता मी जिथून गेटमधनं एंट्री मारली तिथून हे असे अजून छोटे छोटे विला पण आहेत तिथे, जिथे तुमचं ग्रुप प्लॅन असेल तरी तुम्ही इथे बुकिंग करू शकता. इथे अशी बसायला बाहेर जागा वगैरे पण आहे मस्तपैकी. आणि ही एंट्री येते, म्हणजे मी इथून आलो आहे बघा. आणि तिकडे स्विमिंग पूल आहे, म्हणजे असं मोठं एवढं मोठं आहे, बघू शकता. एन्जॉयमेंटसाठी आणि माइंड रिलॅक्सिंगसाठी एक नंबर आहे. तुम्ही कधी पण व्हिजिट मारा, मस्त आहे, म्हणजे खूपच छान आहे. सर्व्हिस पण त्यांची खूप छान आहे. इथे विपिनजी म्हणून एक मॅनेज करतात सगळं आणि पण बराच स्टाफ आहे, ते पण काही गोष्टी मॅनेज करतात इथे. खूप छान आहे बघा. हा एक दुसरा गेट आहे इकडे आणि तिकडे पण एक गेट आहे. असं मोठा भला मोठा आवारामध्ये बनलेला आहे. हे बघा, तिकडून तिकडे गेलं की तिकडे येणार. आणि हा आपला तो यायचा मेन रोड आहे असा. हा बघ, दाखवतो असं. माडाची झाडं वगैरे बघा, मस्त आहेत. तर फायनली मित्रांनो, आम्ही रूमवर पोचलो आणि व्हिडिओ काढता आला नाही मला येतानाचा. तुम्हाला थंबनेल बघून समजलंच असेल कुठे आलो ते. आणि आता आम्ही स्विमिंग पूलमध्ये जाणार आहे पहिली गोष्ट, कारण खूप गरम झालं मला. पावसात थोडंसं भिजले, पण आता परत बघा पाण्यात जायची खूप इच्छा आली. बायको नाही नाही म्हणतात तरी पण मी जातलं आहे. व्हिडिओ चालू आहे ना?
येतच आहे, बरोबर चाललं. तुम्हाला दाखवतो रूम वगैरे कसं आहे ते. आणि त्याच्या आधी स्वागत आहे पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवरती. तर चला, जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. चारशे झालेले आहेत, अजून पण होतले, फटाफट करा. चला, पाचशे सबस्क्रायबर झाल्यावर आपण जरा अजून वेगळी क्वालिटी द्यायचा प्रयत्न करणार आहे. तर चला, हे बघा खाली मी तुम्हाला स्विमिंग पूल दाखवतो. हे बघा, मस्त आहे ना, घसघशीत मोठं आहे. तुम्हाला आता रूम पण दाखवून देतो लगेच त्याच्यासोबत. हे बघा, हे रूम आहे मस्त की इथून एंट्री आहे. मी तुम्हाला बाहेरचा पण एक व्ह्यू दाखवतो पटकन, बाहेरून मस्तपैकी व्ह्यू दाखवतो बाहेरून. हे बघा, कोणाचं काही किरकिर नाही, सगळं शांत आहे. बघू शकता तुम्ही इकडे, इकडनं पण ही असं मस्तपैकी शेती आहे, शेती. बाजूला पण काही काही रिसॉर्ट आहेत, पण ही आपल्याला रूम भेटली. आणि टन ही रूम आहे. बेड बीड बघा मस्त, असं बॅकग्राऊंड बॅकग्राऊंडलाही आहे. इथे चहा कॉफीसाठी ठेवलेलं आहे, तुम्ही चहा कॉफी पाहिजे तर बनवून घेऊ शकता. टी व्ही पण आहे इथे आणि काही टेबल दिला आहे, समजा लॅपटॉप वगैरे घेऊन काम करत असाल तर. बाकीचं काय इथे स्टोरेजसाठी वगैरे दिलेलं आहे. आणि हा इथे मी आहे असा. बाथरूम वगैरे पण मी तुम्हाला दाखवून देतो. संडास आवडती गोष्ट. हे बघा, आम्ही आल्यावर जरा कपडे सुकत घातले इथे, पण आता आम्ही जातो खाली. तर चला,
हळूहळू.
आत्ता आम्ही आलो अलिबाग बीचवरती आणि आता इथून आम्ही ना, हे बघा, चालत चालत चाललोय. मला वाटतं तो किल्ला आहे आणि मी तिथे जाणार आहोत असं आमचा प्लॅनिंग चालला आहे. कारण पाणी कमी आहे बघा, फुल समुद्रात पाणी कमी आहे. मी तुम्हाला दाखवतो, थांबा. तर मित्रांनो, आत्ता मी बघितलं त्यावेळी मला समजलं की तो कोलाबा फोर्ट आहे. आणि आत्ता आपण हे करतोय, काय करतोय, जातोय. मी मॅपवर बघितलं तो कोणता फोर्ट आहे तो. मला तेव्हा समजलं. मी पहिलं काय केलं माहिती आहे का, तो मॅप ओपन केला आणि डायरेक्ट ते आपल्याला स्पॉट करतं ना त्याच्यावर क्लिक केला. डायरेक्ट मला समजलं की तो कोलाबा फोर्ट आहे. मस्त, आता जरा जाऊन बघून येतो मस्तपैकी. पाणी पॉवरफुल उठतंय माझ्या, पचाक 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 होते. आणि आत्ता पोचलो फायनली. बघा, बघू शकता मागे, इकडे माझ्या मागे मच्छीवाले काका पण चालले, दिसत असतील तुम्हाला. बघू, थांब दाखवतो दाखवतो. बघा, मच्छीवाले काका जाळं घेऊन चाललेत आणि आपण चाललोय. हा चला, थोडंसं चालायचं बाकी थोडंसं. फायनली आम्ही पोचलोय आणि इथे फुल सुकं सुकं आहे एका एका साईडला आणि इकडे बघा पाणीच पाणी आहे. आता आम्ही आता हे करणार आहोत, आता जातोय वरती. मी बायकोला बोललो जाताना, बोललो घोड्याने जाऊ, तर बोलते नाही, बोलते त्यांना त्रास नाही द्यायचा आहे. तर ती चालायला रेडी आहेस ना? रेडी आहे ना चालायला? नक्की ना? नंतर नाही बोलायचं माझे पाय दुखत आहेत म्हणून.
तुम्ही आहेत ना दाबायला.
हां मी <laughs> वा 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 वा, म्हणजे मी घरी जाऊन पाय दाबायचे, शाबास. ठीक आहे ठीक आहे, एक वेळ दाबून देऊ शकतो मी, दररोज नाही दाबून देणार. तर फायनली पोचलो. मस्त बांधकाम आहे ना. तर मित्रांनो, आम्हाला काही ह्या फोर्टबद्दल तेवढी आयडिया नाही जेवढी पाहिजे तेवढी, बट आम्ही आलो आहे आणि हे इथे डिटेलमध्ये काय काय लिहिलेलं आहे. तर आता आम्ही जाणार आहोत. इकडे भवानी माता मंदिर आहे, हे बघा मी तुम्हाला आता दाखवतो आणि इथे लिहिलेलं आहे. हां, तुम्ही पॉज करून वाचू शकता जे पण आहे ते. इथे इंग्लिशमध्ये आहे फॉरेनरसाठी, आपण पण वाचू शकतो आणि हिंदी मराठी सगळीकडे आहे. ते मला वाटतं त्या त्याकालीन विहीर आहे इथे. आता इकडे मंदिर आहे आणि मंदिराकडनं वरती जायला रस्ता आहे. कसलं भारी आहे ना. गणपती बाप्पाला आपण लांबूनच पाया पडतो, तर आम्ही थोडं मच्छी वगैरे खाल्लेली आहे, त्याच्यामुळे आता आम्हाला मंदिरात थोडं जायला कसं तरी वाटतंय, त्याच्यामुळे आता आम्ही पुढे आलो आहे. तुम्ही बघ बाकीचं पण बघू शकता मित्रांनो, कसले भिंती उभ्या केलेल्या आहेत, जाड जाड आहेत. हे बघा, आता आपण त्या गड्याच्या जी कडा आहे म्हणजे त्याच्यावरून आपण आता तिकडनं पूर्ण फिरून असं जाऊया. तर चला तर मित्रांनो, बघू शकता त्यांचं जुन्या काळातलं काम बघा दरवाजाचं कसं ते, म्हणजे तो जो खाचा असा बनवला आहे ना तो वरती अटकतो आणि तसंच सेम खाली असतो. आणि हा हा असा दरवाजा आहे आणि तो एवढा मोठा आहे ना, अजून पण हलतोय माझ्या, म्हणजे मी ज्यावेळी हलवतो ना, हे बघा माझ्याने ओपन बंद होतोय, म्हणजे तो अजूनही वर्किंग आहे. तुम्ही विचार करा, आताचे दरवाजा बंद होतात, पण हे बघा या साईडला सेम आहे. इथून डायरेक्ट समुद्र दिसतोय मित्रांनो. हे बघा, हा तो मेन गेट आहे आणि आता आपण तिकडे जाऊ.
थांबा थांबा, त्याला
चला, हे प्रवेशद्वार आहे मेन, जो मगासपासून मी तुम्हाला जो दाखवला तो. आणि आता आपण तिकडे फिरून फिरून आम्ही ह्या टोकाला आलो आहे. तिकडे फुल समुद्र आहे आणि इकडे फुल सगळं आता हे झालं आहे, ते रान आलं आहे. आता आम्ही चाललो आहे, बघू पुढे रस्ता असेल तर मी तिथून खाली उतरणार आहे, नाहीतर मग <laughs> मला असं वाटतंय की काही लोक रिटर्न येत आहेत, म्हणजे मला इथून रिव्हर्सच करावं लागेल, रिव्हर्सच जावं लागेल मला वाटतं. पण बघू, चला मी आता पुढे चाललो आहे. इथे तोफा आहेत त्यावेळेच्या, तुम्हाला तुम्ही दाखवतो, म्हणजे तुम्ही विचार करा. इथे जनरेटर लावला, लाईट असतं वाटतं रात्रीची इथे. बापरे, हे बघ.
निकालो व्हिडिओ.
तर फायनली मित्रांनो आम्ही इथून बघा जाताना आपण इथून गेलेलो या विहिरीच्या इथून, तसे फिरून तिथून फुल इकडनं इकडे आलो आहे आणि आता खाली चाललो आहे. इथे मला वाटतं पायऱ्या आहेत. जो आपला मेन गेट होता आहे बघा इथे, तीच टेक्निक जी अदर सगळ्या गडांवर असते. म्हणजे एंट्रीला डायरेक्ट तुम्हाला हे असं भिंतच दिसेल, म्हणजे मोठी काय वस्तू आणली तर ती अशी नेऊ नाही शकत. त्याच्यामुळे ही टेक्निक शिवाजी महाराजांची होती की तो you type असा बनवलेला दरवाजा होता. बघा इथे पण हे छोटे छोटे तोफा आहेत. हे मला वाटतं अजून असे बरीचशी लोकं राहतात इथे. आणि हे भवानी देवीचं मंदिर पण आहे आपल्या, त्याच्यामुळे मला असं वाटतं. आणि यांच्याकडे वरवंटा पण तो बघा तुम्ही बघू शकता, हा जुन्यातला आहे हा बघा. आणि इथे बघा इथं काय चाललंय हे बघा,
बोकेश, बोकेश साहेब आहेत. मगाशी होते बोकेश, आता होते, आता आहे डॉकेश.
हे बघा डॉगेश, मग असे बोकेश होते.
हे बघ, हे गेलं बघ, खाजव डायरेक्ट गेलो खाजव, त्याका बरं वाटता. चल चल आता चल, आम्ही चाललो, चल नंतर येतो. हां हां तर तिथे मला वाटतं टाईम आहे, त्या टाईमच्या आधी आला तर तुम्हाला एंट्री भेटेल. I think so आता तिथे पावणे सातपर्यंत मला वाटतं एंट्री आहे, त्याच्यानंतर तुम्ही आतमध्ये नाही जाऊ शकत.
पावणे सात पर्यंत.
तर आता आम्ही निघतोय, आम्ही निघालोच आहे ऑलमोस्ट. आणि बरं झालं आम्ही लवकर गेलो. दिवसा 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 म्हणजे उजेडा उजेडात गेलो ते बरं ना.
हम्म.
हां तर आता आता इथून बघू कुठल्या दुसऱ्या बीचवर जायचं आहे ते. आता इथेच बसून राहू थोडा वेळ आणि मग जाणार आहोत आमच्या रूमवरती आणि मग आराम आणि मग उद्याची जायची तयारी. पण तर इकडे जायचं का?
वेल स्पेंड.
हां
नको.
इकडे पण तसंच आहे, फक्त हे काय मध्ये जरा तुटलं आहे त्याच्यामुळे. हे बघा मित्रांनो, हे मध्ये ना थोडं तुटलं आहे आणि इकडे तो पार्ट आहे दुसरा बघा. हां तर आता इथून सेम आहे त्याच्यामुळे आणि आम्हाला पण थोडं जायचं आहे, त्याच्यामुळे आम्ही आता निघतोय. आणि आता हे थोडं बीचवर बसून मग आम्ही निघू. तर तुम्हाला आता पुढचा पार्ट मी दाखवतो, म्हणजे काय काय करणार आहोत, कसं काय ते. तर आमचा हा दिवस असा फिरण्यात आज गेला आहे. सकाळी आल्यापासून आम्ही नाश्ता केला, तिथे गेलो आम्ही. कुठल्या बीचला गेलेलो?
नाही ग.
हां Nagaon आहे ते, Nagaon Nagaon बीचला गेलेलो. आणि मग तिथून आम्ही मग गेलो Nagaon बीचवरनं घरी गेलो, थोडं रेस्ट रूमवर गेलो.
घरी
<laughs> सॉरी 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 गाईस, मी रूमवर गेलो आणि मग आम्ही तिथून थोडं पाण्यात डुबक्या मारल्या, नंतर जेवायला गेलो झिंगामध्ये. खूप छान जेवण होतं झिंगामध्ये. आणि हे बघा यांची मीटिंग चालू आहे, हे बघा हे बघा हे बघा, मला वाटतं यांचं काहीतरी सोसायटी मीटिंग आहे. हे बघा, हे सोसायटी मेंबर अजून एक येत आहे तिथे ना. आता काहीतरी घन विषय झालेला, घन मला वाटतं घन काहीतरी विषय असतो तो.
मीटिंग चालू आहे.
तर आता मस्करीचा विषय तो. आता चला, आता जातो तिकडे आणि मग भेटू.
गुड मॉर्निंग मित्रांनो. आंघोळ वगैरे झालेली आहे, तयारी केलेली आहे आणि आता जावची तयारी केली आम्ही. बॅगा वगैरे पॅक केल्या, तर रेनकोट बिनकोट असेच पडले आहेत. बायको पण रेडी झाली आहे. निघायचं ना आता की थांबायचं? निघायचं ना? तर आता आम्ही निघतो आहे आणि तुम्ही बघितलात कसं आहे ते Sia Resort. बाकीचे पण काही माहिती मी दिलेली आहे मागे. तर आत्ता आम्ही आता निघतो आहे. नाश्ता आहे, साडेआठ वाजता इथे ब्रेकफास्ट रेडी होतो आणि आवाज थोडा बसला बसला पण ठीक आहे. मागे तुम्ही बघू शकता, मस्त आहे ना. तर आता आम्ही निघतो आहे. तर चला भेटतो बाईकवरती आता, फटाफट पॅकिंग करून इथून let's go. इथे तुम्हाला लंचची बुफे सिस्टम पण आहे आणि तुम्ही इथे हे पण करू शकता, म्हणजे तुम्हाला थाली वगैरे असेल तर मागू शकता. हे बघा, इथे अशा त्यांच्या काही डिलिशियस थाली जे आहेत भेटतात इथे. तर यांचे रेट वगैरे असे आहेत, तुम्ही बघू शकता. केसांचा अवतारच वेगळा होतो ना माझा.
हम्म.
तर आता मी मॅप लावला आहे आणि इथून बरोबर दाखवतं आहे तीन तास काहीतरी ठाण्याला डायरेक्ट ऑफिस. तर आता बघू म्हणजे कसं जायचं. हंड्रेड एकशे तीन किलोमीटर आहे अंतर आणि नॉनस्टॉप राईड करणार आहे. बघू, जाम मजा येणार आहे. आणि स्टॉप घेतला तर कदाचित घेईन, नाहीतर घेणार नाही, कारण जेवढं लवकर पोचू तेवढं बरं आहे. अकराचा टाईम दाखवते पोचायचा ऑफिसचा, पण let's see किती वाजेपर्यंत पोचतो. लवकर गेलो तर बरं होईल थोडंसं, पण ठीक आहे, चला.